त्या ठिकाणी हप्ता येणार आहे त्यांची नावे देखील आपण पुढे बघणार आहोत. यामध्ये सर्वात मोठा निर्णय राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अर्थमंत्री अजितदादा व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी मोठी घोषणा करत लाडक्या बहिणींना सर्वात मोठा दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. आतापर्यंत अशी खुशखबर लाडक्या बहिणींना मिळाली नसेल असं माझ्या मते तर मला वाटत आहे, कारण लाडक्या बहिणींना आता जुलैचा हप्ता जाहीर केला असून रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून ऑगस्टचा हप्ता एक हजार पाचशे रुपये पण लवकर देण्याचा निर्णय लगेच सरकारने जाहीर केलेला आहे. त्यामुळे पहिला टप्पा कोणत्या क्षणी आता जुलैच्या हप्त्याचा सुरू होत आहे, त्यानंतर लगेच दुसरा टप्पा ऑगस्टच्या हप्त्याचा रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून लवकर देण्यात येत आहे. आता तुम्ही म्हणत असाल जुलैचा हप्ता एवढा अर्जंट सरकार का देत आहे, तर सरकारला आता लगेच ऑगस्टचा हप्ता रक्षाबंधनाची ओवाळणी भेट म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे, तुम्हाला आता द्यायचा आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल, जेणेकरून जुलैचा हप्ता मिळताच लगेच रक्षाबंधन भेट म्हणून ऑगस्टचा हप्ता लगेच तुमच्या बँक खात्यात येईल. त्यासाठी काय करायचं आहे ते व्हिडिओच्या पुढे आपण बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार आहे त्या जिल्ह्यांची यादी नावे पुढे सांगणार आहे, कोणत्या बँकेत हप्ता येणार आहे त्यांची नावे देखील पुढे बघायला मिळणार आहेत. त्यासाठी जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी फक्त दोन मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगितले तर तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधीपर्यंत मिळेल ती आपण माहिती नक्कीच देणार आहोत. तर चला आता बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. लाडक्या बहिणींनो थेट आता पेपरवरती देखील बातमी आलेली असून थेट काही अशा प्रकारचा एक पेपर आलेला आहे, त्यामध्ये अशा प्रकारचीच माहिती आहे. त्यामध्ये फक्त इथे थोडी माहिती वेगळी, या जागेवर लाडकी बहीण योजनेची माहिती दिलेली आहे व लाडक्या बहिणींनो लाडक्या बहिणींसाठी आदितीताई तटकरे यांनी मोठी घोषणा आता मंत्रिमंडळ बैठकीतूनच केली. त्यानंतर त्यांनी मीडियासमोर म्हणजेच की न्यूज चॅनलवर बोलताना एक सर्वात मोठी माहिती दिलेली असून त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. तर चला या ठिकाणी बघू शकता आता हप्ता तीन हजार रुपये मिळणार असल्यामुळे बहिणीचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आता तुम्ही म्हणत, म्हणत असाल हे तीन हजार रुपये नेमके का मिळत आहेत, तो हे मिळवण्यासाठी काय करायचं ते पण पुढे आपण बघणार आहोत. तर इकडे बघा एक हजार पाचशे रुपये काय मिळणार, जुलैचा हप्ता मिळणार. मात्र तीन हजार रुपये सरकारचं देण्याचं कारण म्हणजे ज्या बहिणीचं नाव सरकार पहिल्या यादीमध्ये घेणार आहे अशा लाडक्या बहिणींना सरकार तीन हजार रुपये देणार आहे. मग तुमचं पण नाव सरकारने जर पहिल्या यादीत घेतलं तर सर्वात आधी हप्ता व तुम्हाला एक हजार पाचशे रक्कम नाही तर तीन हजार रुपये मिळून जातील व लवकरात लवकर सर्वात आधी पैसे मिळतील. मात्र सरकारने काय सांगितलंय, आता चोवीस तासाच्या आत ते काम एक पूर्ण करायचं आहे. तेवढं एक काम जर तुम्ही पूर्ण केलं तर मग तुमचं नाव सरकार काय करणार, दुसऱ्या यादीत घेण्याऐवजी पहिल्या यादीमध्ये नाव घेईल व पहिल्या यादीत नाव घेतल्यावर तुम्हाला एक हजार पाचशे नाही तर तीन हजार रुपये हप्ता मिळेल व तो पण इतरांपेक्षा सर्वात आधी तुम्हाला हप्ता मिळणार आहे. मग तुम्हाला हा फायदा जर करून घ्यायचा असेल तर फक्त आता राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघण्याचं काम करा, तुमचा फायदा होणारच आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार त्यांची नावे आपण बघूयात.
तर आता लक्ष देऊन बघा नेमके आता कोणत्या नऊ जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता वाटप सुरू होत आहे ते तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता आता पूर्णपणे आलेल्या माहितीनुसार पैसे वाटपासाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. निधीची तयारी पूर्ण केलेली असून कोणत्या क्षणी डीबीटी प्रक्रिया ही सुरू होत आहे. आता तुम्हाला तर माहीतच असेल की डीबीटी प्रक्रियाशिवाय इतर कशाही स्वरूपात जास्त पैसे देता येत नाहीत. त्यामुळे आता सरकारने स्पष्टपणे सांगितलंय पैसे वाटपाचे जो काही निधी लागत होता, जे काही कोट्यवधी रुपयांची रक्कम लागत होती ती सरकारने जमा केली. कारण आता गेल्या महिन्यापेक्षा जास्त रक्कम सरकारने वाटपासाठी आता तयार करून ठेवलेली आहे. कारण सरकारला काय करायचं आहे, फक्त एक हजार पाचशे देऊन थांबायचं नाही, तर लगेच आता रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून जुलैचा हप्ता जसा वाटप होईल, ज्यांना मिळेल लगेच त्यांना ऑगस्ट हप्ता रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून अजून एक हजार पाचशे द्यायचे आहेत. असे टोटल सरकार जे आहे ती लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात तीन हजार रुपये देणार आहे. मात्र हेच तीन हजार रुपये मिळवण्यासाठी तुमचं नाव पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे व या पहिल्या यादीत नाव येण्यासाठी फक्त एक छोटंसं काम करायचं आहे, ते देखील आता आपण बघतच आहोत. फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा मोठा फायदा झाला. यामध्ये आता त्यांना गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. तसेच ज्यांनी व्हिडिओ काल शेवटपर्यंत बघितला त्यांना आता ना तीन हजार रुपये देखील हप्ता मिळणार आहे, कारण त्यांचं नाव पहिल्या यादीत आलं. मी जे त्यांना सांगितलं होतं तेवढं काम त्यांनी पूर्ण केलं व त्यांचा असा फायदा झालेला आहे व त्यांना आता रक्षाबंधन ओवाळणी म्हणून ऑगस्टचा हप्ता देखील लगेच आता ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातच मिळणार असल्यामुळे एक चांगली खुशखबर आहे. त्यासाठीच तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचं पण नाव पहिल्या यादीत येईल, तुम्हाला तीन हजार रुपये सर्वात आधी हप्ता मिळेल. त्यानंतर मला माहिती आहे तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नाहीत, ते पण आठशे तीस रुपये शंभर टक्के मिळणार आहेत. त्यासाठी फक्त काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. तर यामध्ये बघू शकता आता नऊ जिल्हे आलेले आहेत. या नऊ जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जुलैचा हप्ता आता कोणत्या क्षणी वाटप होत आहे. तर चला आता पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, उर्वरित जिल्ह्यांची नावे तुम्हाला लगेच सांगून टाकतो. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो आता तुमच्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये जर विचार केला तर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटपाला आता सुरुवात केली जाणार असून लाडक्या बहिणींनो तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता पैसे वाटपाची पूर्ण तयारी राज्य सरकारच्या माध्यमातून झालेली आहे. तर यामध्ये आता पहिला जिल्हा कोणता आहे ते देखील बघू शकता. पहिला जिल्हा देखील आहे तो म्हणजे आता नांदेड. नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप हे सरकारच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. सर्वात मोठा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला असून नांदेड जिल्ह्यामध्ये एक हजार पाचशे रुपये आता कोणत्याही क्षणी जुलै हप्त्याचे जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका व नांदेड जिल्ह्यातील बऱ्याच लाडक्या बहिणींनी काल आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता व त्यांनी मी जे काम पुढे त्यांना सांगितलं होतं ते काम केलं व त्यांचं नाव आता बऱ्याच जणांचं पहिल्या आधीच सरकार घेणार आहे. त्यामुळे त्यांना एक हजार पाचशे हप्ता नाही तर तीन हजार रुपये हप्ता व सर्वात आधी पैसे त्यांच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी जमा होणार आहेत. तर नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीनं तुमच्या जिल्ह्याचं नाव पण सरकारने घेतलेलं आहे. यामध्ये आता कोणत्याही क्षणी नांदेड जिल्ह्यात डीबीटी प्रक्रिया सुरू करून पैसे वाटप हे सरकार करणार आहे. डीबीटी प्रक्रिया जशी पूर्ण होईल तसे पैसे आता तुमच्या बँक खात्यात वाटप झाल्याचा मेसेज हा तुम्हाला शंभर टक्के येणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी तुमच्यासाठी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला अजून आता पुढचे कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप सरकार आता करणार आहे त्या जिल्ह्यांची नावे बघू.
तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील क्रमांकाचे जिल्हे पण स्पष्टपणे जाहीर झालेले आहेत. आलेल्या माहितीनुसार आता थेट रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता वाटप केली जाणार आहे. यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. परभणी जिल्ह्यातील बऱ्याच लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून परभणी या ठिकाणी आता एक हजार पाचशे रुपये हप्ता सोडण्यात येणार आहे. म्हणजे जेवढा काय निधी परभणी जिल्ह्यात कोट्यावधी रुपयांचा लागणार होता, इकडे बघा ऐंशी ते काय नव्वद कोटी रुपयांच्या आसपासचा निधी आता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. ऐंशी किंवा नव्वद कोटी रुपये हे आता परभणी जिल्ह्यामध्ये टोटल पूर्णपणे वाटपाची तयारी सरकार करत आहे. त्यामुळे कोणत्याही लाडकी बहीण आता वंचित सरकार ठेवणार नाहीये. कोणत्या क्षणी परभणी जिल्ह्यातील माता भगिनींच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याचा एक मेसेज येणार आहे. असा मेसेज आला की तुम्ही समजून जायचं आहे आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले, त्यामुळे तुम्हाला जास्त काही काळजी करण्याची गरज पडणार नाहीये, कसलीही चिंता करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही, कारण सरकारने तुमच्यासाठी आता मोठा निर्णय घेण्यासाठी सुरुवात केलेली आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी खुशखबर सर्व माता भगिनींसाठी, लाडक्या बहिणींसाठी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता परभणी जिल्हा झाला, तुम्ही म्हणाल आमचा जिल्हा आहे का नाही, लवकरात लवकर जिल्हे सांगा. होय, आता जिल्ह्यांचीच नावे बघत आहोत. यामध्ये परभणी जिल्ह्याचं देखील सरकारने नाव जाहीर केलेलं असून कोणत्या क्षणी पैसे येतील व आता परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तीन हजार रुपये जास्त रक्कम मिळवण्यासाठी काय करायचं ते देखील अजून पुढे सांगणारच आहे, त्यासाठी तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर चला अजून आता पुढच्या जिल्ह्यांची नावे व सरकारने काय अर्जंट सूचना माता भगिनींसाठी दिलेल्या आहेत त्या देखील जाणून लवकर घेऊ. तर या ठिकाणी बघू शकता, आता बघू शकता या ठिकाणी महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता चार बँकेमध्ये व नऊ जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता तर येणार आहे. तीन याद्या सरकारने जाहीर केलेल्या आहेत. मी काय म्हटलं होतं, पहिल्या टप्प्यात नऊ जिल्हे सरकार घेत आहे. त्याचप्रमाणे इथे बघू शकता, तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. इथे बघा वरती काय लिहिलंय, आता बघा चार बँका म्हणजे चार बँकेत आता सर्वात आधी हप्ता जमा होणार आहे. यामध्ये जर तुमचं कोणत्या एका बँकेत खातं असेल तर कोणत्या क्षणी पैसे आल्याचा मेसेज येणार आहे. तर पुढे बघू शकता नऊ जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता जमा केला जाईल व आता यामध्ये तीन याद्या जाहीर बघायला मिळणार मिळणार आहेत. जर तुम्हाला आता हप्ता येत नसेल, लवकर काय थोडंफार मागे पुढे होत असेल तर काळजीच करण्याचं कारण नाहीये. आता बघू शकता चार बँकेत व नऊ जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता येणार आहे व तीन याद्या सरकारने जाहीर केलेल्या आहेत. पूर्णपणे रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप केली जाणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. राज्य सरकारने थेट आता माता भगिनींसाठी मोठा महत्त्वाचा निर्णय आता जाहीर केलेला आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी ही लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे असं आपण स्पष्टपणे बोलू शकतो, असं स्पष्टपणे डायरेक्ट सांगू शकतो. तर यामध्ये इकडे बघा चार बँकेमध्ये आता पैसे येत आहेत, त्यांची तुम्हाला नावे सांगतो, कारण त्यामध्ये तुमचा जर खाता असेल तर तुम्हाला पैसे येतील. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण तुम्हाला नावे बघायला मिळतील. कारण काही अशा बँक आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे व जास्त रक्कम सरकार देणार आहे व नऊ जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता हा जाहीर आता झालेला आहे. तर चला आता या सर्व काही याद्या तुम्हाला सांगतो. वरती बघा काय सांगितलं आहे, तर आदितीताई तटकरे यांनी एक मोठी घोषणा तर केली, त्यातली त्यात पहिला टप्पा सुरू करण्यास अखेर मान्यता मिळाली. बघू शकता आत्ताच दोन ते पाच मिनिटांपूर्वी एक निर्णय झाला व बातमी पण आलेली आहे, पहिला टप्पा सुरू करण्यास अखेर मान्यता मिळालेली आहे. तर आता पहिला टप्पा सुरू केला जाणार आहे. कोणत्या क्षणी नऊ जिल्ह्यात आता पहिला टप्पा सुरू केला जाणार असून माता भगिनींच्या बँक खात्यात जुलैच्या हप्त्याचे एक हजार पाचशे कोणत्या क्षणी येतील व जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट तीन हजार रुपये येतील. कारण व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर आपण व्हिडिओच्या पुढे काम सांगणार आहोत, ते सरकारने करण्यास सांगितलं आहे. ते काम जर पूर्ण केलं तर तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये येईल व तुम्हाला तीन हजार रुपये रक्कम मिळेल. तर बघू शकता आता राहिलेला फक्त एका मिनिटातच ते सांगणार आहे. आता पुढचा राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघण्याचं काम करा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर चला आता जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणीनो, तुमच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. आता तुम्ही कसलीही काळजी चिंता करत बसू नका, कारण सरकार आता तुमच्यासाठीच निर्णय घेत आहे, काही दुसरा तिसरा काही निर्णय घेत नसून चांगला दिलासा देणारा निर्णय घेत आहे. तर यामध्ये बघू शकता आता सर्वात आधी ते काम करण्यासाठी आधार कार्ड जवळ ठेवा. जर आधार कार्ड जवळ असेल तरच तेवढं काम करता येईल. ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांना एक काम सांगणार आहे, आधार कार्डवर तेवढं काम करून घ्या, जेणेकरून तुम्हाला रक्षाबंधन ओवाळणी म्हणून ऑगस्टचा पण हप्ता जो सरकार आता लवकर देणार आहे, जुलैचा हप्ता वाटप होताच तो हप्ता मिळणार आहे, तो पण शंभर टक्के मिळेल. अन्यथा ते काम जे कोणी करणार नाही त्यांना ऑगस्टचा हप्ता मग आता सुरुवातीला मिळणार नाही, मग डायरेक्ट ऑगस्टच्या तीस तारखेला किंवा डायरेक्ट सप्टेंबरच्या दोन तीन चार तारखेला मिळू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला उशिरा हप्ता नकोय, लवकरच आता ओवाळणी भेट म्हणून रक्षाबंधनाची तुम्हाला भेट सरकारकडून पाहिजे तर राहिलेला व्हिडिओ बघा, कारण काल व्हिडिओ काही जणांनी बघितला नाही, थोड्याफार कामामुळे कट केला व त्यांचं नाव सरकारने पहिल्या यादीत घेतलं नाही, तर काही जण तर आता हप्त्यापासून वंचित देखील ठरलेले आहेत, कारण काही चुका आहेत त्या करायच्या नाहीयेत, ते देखील पुढे आपण बघणार आहोत. तर चला आता पुढचा कोणता जिल्हा आहे की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप आता केले जात आहेत, तुम्हाला लगेच एकदा याद्या सांगून टाकतो. त्यानंतर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये कसे मिळवायचे ते सांगतो, कारण गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण सरकार आता सर्व माता भगिनींना देणार आहे, त्यासाठी काय काम करायचे ते आपण पुढे नक्कीच बघणार आहोत. तर चला आता जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर इकडे बघू शकता यामध्ये सरकारने आता नऊ जिल्हे जाहीर केलेले आहेत. आता या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय, आता कसलाही आम्ही उशीर करणार नाहीयेत, लाडक्या बहिणींना चांगला दिलासा देणार आहोत. आता तुम्ही म्हणत असाल सरकार एवढं काय पैसे देताय, एवढं काय निर्णय का म्हणून घेताय, कारण आतापर्यंत एक हजार पाचशे हप्ता दिला, पण सरकारचं उद्दिष्ट काय आहे, आता सरकारला बहिणींना नाराज करायचं नाहीये. आता तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो, आता एवढं थोडक्यात एकदा ऐका, त्यानंतर महत्त्वाचं एक सांगायचंच आहे. आता तुम्ही तर बघितलं असेल, तुम्ही पण नाराज शंभर टक्के मागच्या वेळेस झाला असेल, कारण तुम्हाला जूनचा हप्ता खूप उशिरा मिळत होता, एप्रिलचा हप्ता खूप उशिरा मिळाल्यामुळे तुम्ही नाराज झालात, बरेच जण नाराज झालेले होते. मग सरकारने काय पाऊल उचललं तर या सर्वांची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने एक निर्णय घेतला की मग आपण आता जुलैचा हप्ता तर देऊ, मग त्यानंतर जुलैचा हप्ता जसा वाटप होईल तसं रक्षाबंधन ओवाळणी गिफ्ट म्हणून ऑगस्टची एक हजार पाचशे देखील लवकरात लवकर जुलैचा हप्ता वाटप होतास लगेच देऊ. म्हणजे तीन हजार रुपये बहिणीला मिळाले की बहिणी काय होत्या, थोड्याशा जी नाराज होत्या ती त्यांची नाराजी दूर होऊन त्यांना काही ना काही दिलासा मिळेल, त्या खुश होत्या असं सरकारने समजून आता हे पैसे जाहीर केलेले आहेत. त्यामुळे एवढी रक्कम सरकार तुम्हाला देत आहे, बाकी दुसरं कोणतंही कारण नाहीये. तर चला आता नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये येत आहे तुम्हाला आता सर्व जिल्हे एका मिनिटात सांगतो, त्यानंतर राहिलेल्या तीस ते चाळीस सेकंदात सर्व माहिती देणार आहे. आता राहिलेल्या एका मिनिटाचा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. तर इकडे बघा, यामध्ये आता सरकारने काय सांगितलंय, स्पष्टपणे काय माहिती दिलेली आहे. तर इथे पुढे सांगितलं आहे की आता थेट तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप ही पूर्ण सरकार तर करतच आहे. यामध्ये जर विचार केला तर आता एक हजार पैसे आहेत. यामध्ये आता पुढचा जिल्हा एक सरकारने जाहीर केलेला आहे, तो म्हणजे जिल्हा आहे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे वाटपाला सरकारच्या माध्यमातून सुरुवात केली जाणार आहे. धुळे जिल्ह्यातील बहुतांश लाडक्या बहिणींना आता कोणत्या क्षणी जुलैच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये येतील. एवढंच नाही तर लगेच हा हप्ता वाटप होता एक हजार पाचशे रुपये रक्षाबंधन ओवाळणी म्हणून ऑगस्टचा हप्ता एक सरकार देणार आहे. ही एक सर्वात मोठी खुशखबर आहे. हे सर्व काय पैसे माता भगिनींच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज कोणत्याही क्षणी आता लाडक्या बहिणींना येणार आहे. यामध्ये धुळे जिल्ह्याचा देखील क्रमांक आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे कसली काळजी करू नका, कसली चिंता करू नका. थेट पैसे वाटपाला आता सुरुवात सरकारच्या माध्यमातून होत आहे. हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून येत आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला अजून आता पुढचे जिल्हे कोणते आहेत त्यांची नावे सांगतो. तर इकडे बघा, यामध्ये आता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. आलेल्या स्पष्टपणे माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा तो आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एकच सांगू इच्छितो की तुमची प्रतीक्षा संपल्यास जमा आहे. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये नव्वद किंवा शंभर कोटीच्या आसपासचा निधी सरकार आता जाहीर करत आहे. हा सर्व काही निधी तुम्ही म्हणाल एवढा जास्त कोट्यवधी निधी का, तर लगेच सरकारला जुलैचा हप्ता देऊन रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून सरकार ऑगस्टचा हप्ता लगेच सुरू करणार आहे. त्यामुळे तुमची नाराजी दूर होणार आहे व प्रत्येक बहिणीला शंभर टक्के या पुढच्या दोन ते तीन दिवसाच्या आत हा हप्ता मिळून जाणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करत बसण्याचं कारण नाहीये. हे थेट पैसे आता तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. तर आता तुम्हाला सांगतो सर्वात आधी हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्वात आधी तुम्हाला मिळतील व तुम्हाला जास्त काही इतर काम करण्याची गरज पडणार नाहीये. सर्वात जास्त रक्कम देखील तुम्हाला मिळून जाणार आहे. तर चला त्यासाठी कोणतं काम करायचं व गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं आता तुम्हाला तीस सेकंदात सांगतो. हे जर काम केलं तर शंभर टक्के पैसे तुम्हाला मिळणारच आहेत. तर चला ते पण आपण पाहूयात.
तर इकडे बघा, यामध्ये तुम्हाला पहिलं काम कोणतं करायचं आहे तर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. आदिती तटकरे यांनी आता काही मिनिटापूर्वी सांगितलं, एवढं लिंक करून घ्या. हे लिंक केलं तर लाडकी बहीण योजनेचा प्रश्न सुटला. सर्वात आधी हप्ता मिळेल. ज्यांनी ई के वाय सी केली नसेल, ई के वाय सी काय राहिली असेल किंवा ई के वाय सी करण्याची गरज असेल तेवढं करून घ्या, बाकी काय नाही. व गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी महिलेच्या नावावरती गॅस सिलेंडर तुम्हाला करावं लागेल. गॅसचं जे आहे ते तुम्हाला महिलेच्या नावावरती करा, पुरुषाच्या नावावरती असेल तर ते ठेवू नका. व तुम्हाला ते हप्ता मिळवण्यासाठी गॅसचं जे बुक असतं ते घेऊन तुम्हाला तहसीलच्या जवळ जायचं आहे त्या ठिकाणी किंवा सेवा केंद्रात जायचं आहे. आधार कार्डची झेरॉक्स घ्यायची आहे, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे व अजून जे काम ते सांगून टाकतील तेवढं काम पूर्ण करा. हे पण पैसे शंभर टक्के मिळून जातील. रोज अपडेट या चॅनलवरती देणार आहोत. रोजची रोज बघण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओ जिल्ह्यांची अजून बातमी देणार आहोत. धन्यवाद.